नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विजयराव औटी यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाठिंबा जाहीर केल्यानंतर पक्षविरोधी भूमिका घेतल्यामुळे शिवसेना पक्षातून माजी आमदार विजयराव औटी यांचे निलंबन करण्यात आले आहे. याबाबत जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे यांनी पत्रक जाहीर केले असून या निर्णयाने पारनेर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. आता माजी आमदार विजयराव औटी नेमकी काय भूमिका घेतात याकडे तालुक्याचे नव्हे तर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. मात्र औटी यांच्या निलंबनाबाबत त्यांच्या समर्थकांमध्ये तीव्र नाराजी दिसत आहे. माजी आमदार विजयराव औटी यांच्या समर्थकांनी न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
मी साहेबराव चिमाजी वाफारे, राहणार कर्जुले हरिया, तालुका पारनेर. मी या ठिकाणी गेली पंधरा वर्ष माननीय या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय विजयरावजी औटी साहेब यांचा सच्चा कार्यकर्ता आणि जेव्हापासून शिवसेना ओपन झाली तेव्हापासूनचा मुंबईपासून तर कर्जुले हरियापर्यंत आजपर्यंत एक सच्चा कार्यकर्ता म्हणून, शिवसैनिक म्हणून मी त्यांच्या बरोबरीने आहे. आज परवा दिवशी जो निर्णय झाला, गेल्या साडेचार वर्षामध्ये या तालुक्यामध्ये सर्वसाधारण शिवसैनिकांवरती जो अन्याय होत होता त्या अन्याय माझ्या स्वतःवरती काही वेळेला झाला आणि आणि त्या पद्धतीने तालुक्यामधल्या कामांच्या दृष्टीने ज्या विजय औटींनी खरं म्हणजे या तालुक्याचा कायापालट केला, असा एक आदर्श आमदार या तालुक्यात गेल्यामुळं खरं म्हणजे आम्हाला ती फार मोठी खंत आहे. आणि त्या दृष्टीने आज त्यांना श्रेय देण्याच्या दृष्टीने ज्या माणसाने काम केलं त्या माणूस एकदम निष्क्रिय असा माणूस सापडला आणि या तालुक्यातला एक पंधरा वीस वर्षे मागणी घेऊन गेला. अशा व्यक्तीला या पुढच्या उद्याच्या इलेक्शनमध्ये खरं म्हणजे आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की विखे साहेबांचंच काम करायचं आहे आणि म्हणून साहेबांनी जो काही निर्णय घेतला आहे खरं म्हणजे तो आमच्या सगळ्यांच्या आग्रह, शिवसैनिकांच्या आग्रहाखातर तो निर्णय घेतला आहे आणि म्हणून त्यासाठी आमचा पूर्ण साहेबांना पाठिंबा आहे. आम्ही शिवसैनिक म्हणूनच त्या ठिकाणी थांबणार आहोत. जरी आज आम्ही विजय सुजय विखेंना जरी मतदान केलं तरी परंतु एक शिवसैनिक एक आमच्या रक्तात मुरलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी राहणार आहोत, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
मी सतीश दादाभाऊ आवटी, राहणार पारनेर, जिल्हा ahmednagar. मी पारनेर विविध कार्यकारी सोसायटी विद्यमान संचालक म्हणून आता सध्या काम करत आहे. खऱ्या अर्थानं जो दोन दिवसापूर्वी जो निर्णय झाला त्या निर्णयाचा मी शायद निषेध करतो.
कारण की मी कट्टर शिवसैनिक आहे. बाळासाहेब ठाकरेनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे वरून जो आदेश येतो तेच आम्ही पाळणारे माणसं आहे. पण खऱ्या अर्थानं माजी नामदार साहेब नामदार विजयराव औटी साहेब यांनी आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात खऱ्या अर्थानं शिवसेना पहिली इथं होती का? शिवसेना पक्ष खऱ्या अर्थानं आज पारनेर तालुक्यामध्ये जर टिकला असेल तर विजयराव औटी साहेबांमुळेच टिकलेला आहे. आजही आपण बघतो, साहेब ज्यावेळेस पंधरा वर्ष या ठिकाणी आज राजकारणात होते, खऱ्या अर्थाने आजही सगळेजण सांगतात का साहेबांचं काम बोलते, साहेब नाही बोलत. कोणत्या आज जरी ते चार वर्ष झाले आज पदावरती नव्हते तरी आजही जनता येऊन सांगते, सर्वसामान्य जनता येऊन सांगते का साहेबांनी कशा प्रकारे काम केले आणि काय केले. आजही साहेब साहेबांच्या शब्दाला किंमत आहे. खऱ्या अर्थानं हा जो वरून जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णयाचा मी शाहीर निषेध करतो. कारण की आजही आम्ही आज जे साहेब आम्हाला जे आदेश देणार त्याचे आज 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 आम्ही पालन करणार. साहेब म्हणले सुजय विखेंना आज आपल्याला मदत करायची, तर आम्ही सुजय विखेंना आज सर्व युवा पिढी जी आमची आहे पारनेरमधली सर्वजण सुजय विखेंना मदत करणार. आणि खऱ्या अर्थानं आज तुम्हाला या हे चित्र उद्या स्पष्ट दिसून येईल.
नमस्कार, मी खंडू म्हस्के, राहणार चोंबूत. विजयराव औटी साहेबांच्या मार्फत माझ्या चोंबूतला भरपूर कामं झालेली आहेत आणि मी औटी साहेबांना मानणारा एकनिष्ठ एक निष्ठावंत त्यांचा कार्यकर्ता आहे आणि मी त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं ठामपणे जाहीर केलेलं आहे. मी त्यांना भेटून आलेलो आहे आणि मी त्यांच्याबरोबरच राहण्याचा विचार केलेला आहे. मी त्यांना माझं गुरु मानतो, मी त्यांच्याबरोबर राहणार आहे. ते जे म्हणतील ते धोरण आणि ते जे बांधतील ते तोरण हे मी जाहीर करतो. आणि मी माझ्या चोंबूच्या वतीनं साहेब जे सांगतील त्यांचं निष्ठेने चांगल्या पद्धतीने काम करण्याचा आम्ही भरघोस मताने मतदान करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि ते तुम्हाला निकालानंतर दिसेलही.
या बातमीसह इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.